अमरावतीच्या पांढरी खानापूरमध्ये आंदोलक आणि पोलिसांमध्ये तुफान राडा झाला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रवेशद्वाराच्या मुद्द्यावरून जमाव आक्रमक झाला आणि त्यांनी पोलिसांवर दगडफेक केली तर पोलिसांनी जमावावर लाठीचार्ज केला आहे विभागीय आयुक्त कार्यालय परिसरातील या आंदोलनाला हिंसक वळण लागले आहे संतप्त जमावाने पोलिसांच्या व्हॅनवरही दगडफेक दगडफेक केली आहे या हल्ल्यामध्ये पोलीस जखमी झाल्याची माहिती मिळत आहे कायदा हातात घेतल्यास कारवाई होईल असे पोलीस आयुक्तांनी म्हटले आहे आए, हो, ता ता आए, हो जे आहेत आम्ही आज आढावा घेत आहोत आता आणखी परिस्थिती आटोकात आणण्याचा प्रयत्न चालू आहे जखमी कोण आहेत किती नुकसान झालं आहे आम्ही पाहतोय अनेक वेळाच आव्हान करून सुद्धा जे गेटवर जमलेले लोक शांत होत नव्हते त्यांनी विभागीय एक कार्यालयाचा गेट तोडून आतमध्ये घुसत होते आणि घुसल्यानंतर रोखण्याचा प्रयत्न केला असतं दगडफेक केलेली आहे पोलिसांनी हाताळलेला आहे सिच्युएशन आणि कोणी कायदा हातात घेतल्यास त्यांच्यावर कारवाई होईल सर्वांना आम्ही शांततेचा आवाहन करतोय की कोणी कायदा हातात घेऊ नये सर परिस्थिती नियंत्रण आणण्यासाठी किती राऊंड हे करता काही सांगता येत नाही त्याचा आढावा घेऊन सांगतो एस न्यूज महाराष्ट्र करिता अमरावती येथून रुपालीसह सह अनिल साखरकर